नमस्कार, मी मुक्ता लोंढे. My Mahanagar live बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिवसभरात घडणाऱ्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण या लाईव्ह बुलेटिनमधून दररोज जाणून घेत असतो. बुलेटिनमधील पहिली बातमी आहे अमरावती लोकसभेसंदर्भातील. अर्थातच भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता वंचित बहुजन आघाडीतर्फे देखील एका उमेदवाराची घोषणा आज करण्यात येणार आहे. हा उमेदवार नेमका कोण आहे याबद्दलची अधिक डिटेल्स आपण जाणून घेणार आहोत. बुलेटिनमधील पुढील बातमी आहे नाशिक लोकसभा मतदारसंघासंदर्भातील. हा तिढा अद्यापही कायम आहे महायुतीमध्ये, याबद्दलची सविस्तर डिटेल्स जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. यासह बुलेटिनमधील तिसरी बातमी अतिशय महत्त्वाची आहे. विजय शिवतारे हे अजितदादांच्या भेटीसाठी गेले होते. अर्थातच बारामतीमधून माघार घेतल्यानंतर पुन्हा एकदा विजय शिवतारे हे अजित पवार यांच्या भेटीला का गेले होते या संदर्भातील चर्चा आता सुरू झालेली आहे. याबद्दलची अधिक डिटेल्स आपण जाणून घेणार आहोत. बुलेटिनमधील चौथी बातमी आदित्य ठाकरे यांच्या यवतमाळ दौऱ्यासंदर्भातील आहे. यासह सर्वात शेवटची बातमी हवामानाबद्दलची आहे. सुरुवात करूया बुलेटिनमधील पहिल्या बातमीला. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा सध्या राजकीय वर्तुळामध्ये प्रचंड चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण की एकीकडे भाजपने महायुतीकडून जे आहे नवनीत राणा यांना उमेदवारी दिलेली आहे. अर्थातच नवनीत राणा या ठिकाणच्या स्टँडिंग खासदार आहेत, मात्र त्याच जागेवरून शिवसेना शिंदे गटामध्ये देखील जोरदार वाद हा निर्माण झालेला पाहायला मिळतो. तर दुसरीकडे त्याच ठिकाणचे स्थानिक आमदार असणारे, स्थानिक पदाधिकारी असणारे भाजपचे, त्यांचा देखील नवनीत राणा यांच्या नावाला प्रचंड विरोधच असल्याचंच पाहायला मिळत होतं. मात्र या विरोधाला झुगारून भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर नवनीत राणा यांच्यासमोर कोण टफ फाईट देणार या नावाची चर्चा महाविकास आघाडीमध्ये सुरू असताना आता वंचितने आपले एक एक पत्ते ओपन करायला सुरुवात केलेली आहे. त्यापैकीच एक म्हणजे आज अमरावतीमधून आनंदराज आंबेडकर हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी प्रकाश आंबेडकर आणि सुजात आंबेडकर हे देखील उपस्थित असणार आहे. एकंदरीतच संपूर्ण जी आहे जोरदार तयारी ही वंचित बहुजन आघाडीतर्फे अमरावतीसाठी करण्यात येते आणि त्याच अनुषंगाने ही तयारी देखील पार पडताना पाहायला मिळते. आज पुन्हा एकदा एक यादी जाहीर होणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि त्यानुसार पुण्यामधून वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याची चर्चा सध्याच्या घडीला समोर येते. भाजपकडून पुण्यामधून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी अर्ज जो आहे त्यांच्या प्रचाराची जोरदार तयारी सुरू करण्यात आलेली आहे. मुरलीधर मुरलीधर मोहोळ यांना निवडणुकीचं तिकीट त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर पुण्यामध्ये असो किंवा अमरावतीमध्ये असो, कशा प्रकारे वंचित ह्या आपला जो आहे उमेदवारांचा जो गड कशा प्रकारे राखेन किंवा कशा प्रकारे जे आहे उमेदवारांना संधी मिळणारे टफ फाईट देतील ते जे आहे विरोधकांना प्रतिस्पर्धी उमेदवाराला, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्यापैकी आता अमरावतीमधून आनंदराज आंबेडकर हे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. जाऊया बुलेटिनमधील पुढील बातमीकडे. बातमी आहे विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्या भेटी संदर्भातील. आज पुन्हा एकदा विजय शिवतारे हे अजित पवार यांचं निवासस्थान असलेल्या देवगिरी बंगल्यावर पोहोचले होते. पंधरा ते वीस मिनिटं दोघांमध्ये ही चर्चा झालेली होती. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कशा प्रकारे आक्रमक पद्धतीने विजय शिवतारे हे अजित पवार यांच्या विरोधामध्ये भाष्य करत होते. एकंदरीतच पवारांविरोधामध्ये उमेदवारीसाठी त्यांनी जो आहे अर्ज भरण्याचीही तयारी दाखवलेली होती. अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं बारामतीमधून त्यांनी जाहीरही केलेलं होतं. पदाधिकारी असतील किंवा विजय शिवतारे यांचे समर्थक असतील त्यांची देखील त्यांनी बैठक घेतलेली होती आणि त्यांना पाठिंबाही त्यांनी दर्शवलेला होता. हे प्रचंड जे आहे तिढा बारामतीमधून किंवा विजय शिवतारे यांच्या माध्यमातून महायुतीत निर्माण झालेला पाहायला मिळत होता. याच अनुषंगाने देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांना बोलवून त्यांचं जे आहे अजित पवार आणि विजय शिवतारे यांच्यामध्ये समेट घडवून आणलेला होता. मात्र याच पार्श्वभूमीवर कुठेतरी अद्यापही जे आहे प्रचाराच्या रिंगणामध्ये विजय शिवतारे हे उतरणार का, कारण की बारामतीमधून सुनेत्रा पवार महायुतीकडून उमेदवार आहेत, आता दुसरीकडे शरद पवार यांच्या गटाकडून सुप्रिया सुळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पवार विरुद्ध पवार एकंदरीत असा सामना आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघामधून पाहायला मिळणार आहे. मात्र विजय शिवतारे यांनी घेतलेल्या आक्रमक पाऊल पाऊल नंतर कुठेतरी या संपूर्ण प्रकरणाची दिशा ही वेगळीच राजकीय वर्तुळामध्ये सुरू असलेली पाहायला मिळत होती. मात्र विजय शिवतारे यांचं बंड आहे ते थंड करण्यामध्ये महायुतीला यश मिळालेलं असलं तरी आज पुन्हा एकदा अजित पवार यांच्या निवासस्थानी जाऊन विजय शिवतारे यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे अद्यापही समोर आलं नसलं तरी आज बारामतीमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची समन्वयक बैठक पार पडणार आहे आणि त्यामध्ये पुढील प्रचाराची रणनीती कशा प्रकारे असणार याबद्दलचे मुद्दे हे बैठकीदरम्यान अधोरेखित केली जा केले जातील अशी प्राथमिक माहिती समोर येते. त्यानुसार प्रचाराच्या रिंगणामध्ये आता विजय शिवतारे हे उतरणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. जाऊया बुलेटिनमधील पुढील बातमीकडे. ज्याप्रमाणे बारामतीचा तिढा हा सोडवण्यात महायुतीला यश आलेलं होतं, त्याचप्रमाणे आता नाशिकचा तिढा हा काही सुटण्याचं नाव घेत नाहीये. हेमंत गोडसे हे शिवसेना शिंदे गटाचे स्टँडिंग खासदार आहेत. त्यांनी जे आहे पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी वेळ मागितलेली आहे. दोघांमध्येही भेट घडणार आहे. मात्र या भेटीदरम्यान किंवा बैठकीदरम्यान पुन्हा एकदा जे आहे हेमंत गोडसे हे आपल्या उमेदवारीसाठी चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते. मिरजमध्ये पार पडलेल्या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केलेली होती. अधिकृतरित्या ही घोषणा नव्हती, मात्र कुठेतरी हेमंत गोडसे यांची खासदारकी ही पुन्हा एकदा निश्चित असणार, त्यांना तिकीट मिळणार असे आढाके आणि कयास बांधले जात असतानाच आता एक महत्त्वाची अपडेट यामध्ये समोर येते, ती म्हणजे महायुतीकडून कुठेतरी मंत्री छगन भुजबळ यांचं देखील नाव हे नाशिक लोकसभा मतदारसंघामधून शर्यतीत येत असल्याचं पाहायला मिळत आहे. अर्थातच छगन भुजबळ यांनी सविस्तरपणे यावर आपली प्रतिक्रिया दिली नसली तरी महायुतीच्या उमेदवाराचा आम्ही प्रचार करू, त्याला जिंकून आणण्यामध्ये जे आहे आम्ही यशस्वीरित्या तशा प्रकारची कामगिरी करू करू अशाच प्रकारचं विधान वारंवार मंत्री छगन भुजबळ हे देखील करताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे भाजपचे पदाधिकारी आमदार हे नाशिकमध्ये जास्त आहे आणि त्यानुसार नाशिकचा गड हा आमच्याकडे असला पाहिजे असं भाजपच्या कार्यकर्त्यांचंही म्हणणं आहे. आणि याच मुद्द्यांमुळे कुठेतरी शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप यांच्यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा हा सोडवण्यामध्ये कितपत यश मिळतं, हेमंत गोडसे यांना पुन्हा निवडणुकीचं तिकीट मिळतं का किंवा ते हॅट्रिक करणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल, किंवा कोणता वेगळा नवा जो आहे राजकीय पट हे महायुतीकडून तिथे आखला जाईल याकडे देखील आपलं लक्ष असेल. जाऊया बुलेटिनमधील पुढील बातमीकडे. आदित्य ठाकरे हे यवतमाळ दौऱ्यावर पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे यांनी जे आहे प्रसारमाध्यमांशी संवाद साधला त्यावेळेस अडकून टीका ही पंतप्रधान मोदी यांच्यावर केलेली असल्याचं पाहायला मिळते. एकंदरीतच मोदी सरकारवर त्यांनी टीका केलेली आहे. आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यासंदर्भामध्ये आपण भाष्य करणार आहोत. त्या ठिकाणी जाहीर सभा पार पडणारे, रॅली देखील पार पडणारे. यवतमाळ वाशिम मधून संजय देशमुख यांना उमेदवारी अर्ज जो आहे आज दाखल करण्यात येणार आहे. महायुतीकडून अद्यापही यवतमाळ यवतमाळ वाशिम मधून जो आहे उमेदवार फिक्स करण्यात आलेला नाहीये. अर्थातच त्या ठिकाणच्या स्टँडिंग खासदार आहेत भावना गवळी, त्यांना पुन्हा खासदारकी मिळणार की नाही अशा प्रकारचे प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित राहत आहेत. अद्यापही महायुतीकडून उमेदवार जाहीर झाला नसला तरी मोठ्या प्रमाणात जोरदार तयारी भावना गवळी या ठिकाणून करताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे संजय राठोड यांना देखील उमेदवारी मिळण्याची शक्यता ही वर्तवली जाते. महायुतीमध्येच या जागेवरूनही तेढ निर्माण झालेला आहे. पुढील लिस्ट जेव्हा महायुतीकडून सादर होईल त्यामध्ये यवतमाळ, वाशिम किंवा नाशिकमधून नेमकं कोणता उमेदवार असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीने तर जोरदार तयारी करण्यास सुरुवात केलेली आहे. आदित्य ठाकरे आज त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जोरदार जे आहे प्रचार सभा होणार आहे, रॅली काढण्यात येणार आहे. यासह त्या ठिकाणचे जे उमेदवार आहेत महायुतीकडून देण्यात आलेले संजय देशमुख यांचा देखील उमेदवारी अर्ज आज दुपारी भरण्यात येणार आहे. आता त्या ठिकाणी भावना गवळी यांना पुन्हा संधी मिळणार का किंवा संजय राठोड यांच्या नावाची जी आहे शक्यता वर्तवली जात असताना त्यांच्या नावाचा विचार हा महायुतीकडून केला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि यामुळे आता महाविकास आघाडीकडून तर संजय देशमुख हे आता निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरलेले आहेत. जाऊया बुलेटिनमधील पुढील बातमीकडे. हवामानासंदर्भातील ही बातमी आहे. अर्थातच उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे आणि याच अनुषंगाने आता हवामान विभागाकडून अनेक अंदाज वर्तवले जात आहेत. त्यापैकीच एक म्हणजे जे आहे भारतात एप्रिल ते मे महिन्यात उष्णतेची प्रचंड लाट उसळणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तसेच कोकण वगळता इतर भागांना उन्हाचा फटका मोठ्या प्रमाणात बसणार आहे. बाहेर पडताना काळजी घ्या असं देखील आवाहन हे हवामान विभागाकडून करण्यात येत आहे. यासह आपण जर पाहिलं तर नुकतंच मराठवाड्यामध्ये उष्माघातामुळे पहिला बळी गेलेला होता आणि त्यानुसारच बाहेर पडताना योग्य ती खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी असं आवाहन हे हवामान खात्याकडून किंवा अनेक डॉक्टर असतील आपल्या आजूबाजूचे त्यांच्याकडूनही अनेकदा असं आपल्याला आव्हान किंवा काळजी घेण्याचं जे आहे तुम्ही बाहेर पडताना काळजी घ्या असं त्यांच्याकडूनही सांगण्यात येतं. या झाल्या राज्यभरातील महत्त्वपूर्ण लोकसभेच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने घडणाऱ्या बातम्या. यासह हवामानामध्ये होणारे बदल याबद्दलची देखील आपण बातमी दिली आहे. याबद्दल तुम्हाला अधिक डिटेल किंवा सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.